सातत्याने रंगभूमीचा म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावर परफॉर्म करत असता, वेगवेगळ्या अर्थाने प्रयोग करत असता आणि संमेलनाबद्दलचा एक असणारा म्हणजे आंतरिक उमाळा असा खोटा नाहीये, तो फार जिव्हाळ्याचा आहे. आणि थिएटर करायचंय म्हणून नाही, पण थिएटरशी असलेली नाळ सिनेमा करतानाही तितकीच जोडलेली राहणं, कशा अर्थाने या संमेलनाकडे तुम्ही पाहताय आणि याचं फलित काय असू शकेल असं वाटतं?
नाही, मला आजचा संमेलनाचं वैशिष्ट्य हे वाटतं की जयंत सावरकर अध्यक्ष आहेत आणि ते संमेलनाचे अध्यक्ष होण्यामागे मला फार महत्वाचं रिझनिंग वाटतं की आत्ताच्या सगळ्या पॉवर प्रेझेंटेशनच्या जमान्यात ज्यांच्या मागे कुठली लॉबी नाही असा एक नम्र रंगभूमीचा निष्ठावान कार्यकर्ता, नट आणि एवढा सिनियर नट की ज्यांनी जवळपास 5 दशकांची कामगिरी बघितली, अशा माणसाला या पदावर बघताना खूप आनंद होतो. त्यांच्याबरोबर कामही करता आले, त्यांचं कामही बघता आलंय आणि अत्यंत विनम्रपणे, सालसपणे तो माणूस हे काम करतोय. मला असं वाटतं की या सगळ्या आपल्या इव्हेंट आणि सगळ्या मोठ्या राजकीय सांस्कृतिक प्रेशर ग्रुपच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला अण्णांची निवड तेवढीच महत्वाची वाटते आणि म्हणून त्यांना पण भेटण्यासाठी आलो. दुसरी गोष्ट, मराठवाड्यात नाट्यसंमेलन आहे याचा एक धागा आहेच आहे. काय होते गंमत, आपल्याला काहीतरी अशी एक शहरात राहणाऱ्या, महानगरांमध्ये राहणाऱ्या लोकांना अशी कल्पना असते की तिथे खूप ते बिचारे उपाशी आहेत किंवा त्यांना आपण काहीतरी त्यांच्यावर उपकार करतो, असं नाही वाटत मला. मला असं वाटतं की आपण त्यांच्याकडे जाणं हेच आपलं काम आहे, परिषदेचं सुद्धा, नाटकाचं सुद्धा. कारण आपला तिथपर आणि गावोगाव, फक्त मराठवाड्याचं नाही, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, याच्या तुम्ही जितक्या रिमोट भागात जाल तिथे उलट तुम्हाला अभिरुचीच्या बाबतीतली तफावत जास्त दिसेल चांगल्या पद्धतीने. आणि लोक साहित्य वाचतात, नाटकाकडे बघतात, संगीत ऐकतात आणि ते मला फार महत्वाचं वाटतं. या समन्वयाच्या दृष्टीने मी नेहमी संमेलनाकडे बघतो.
निवडणुकांमुळे नाट्य संमेलनाच्या बदललेल्या तारखा आणि मराठवाड्यातला उकाडा या दोन्हीमुळे बहुधा यंदा कलाकारांची हजेरी मात्र नाट्यदिंडीला फारच अभावाने लागलेली दिसली. कॅमेरामन वासुदेव रामसह अमित भंडारी, उस्मानाबाद.